नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडी सेविका, मदतनीस, बारावी पास, विधवा, अनाथ, पदवीधर तसेच सर्व अंगणवाडी ताईसाठी गुड न्यूज काय आहे, सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. तीन प्रकल्पासाठी मिळाल्या नवीन अंगणवाडी सेविका, इतर प्रकल्पांची भरती प्रक्रिया दहा दिवसात. पुणे जिल्ह्यात सुरू असलेल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भरती प्रक्रियेतून तीन प्रकल्पातील प्रक्रिया पूर्ण झाली आहे. आत्तापर्यंत वीस अंगणवाडी सेविका आणि तीस मदतनीस बालकांच्या पूर्वशालेय शिक्षण पोषणाची काळजी घेण्यासाठी सज्ज झाल्या आहेत. इतर प्रकल्पातील भरती प्रक्रिया ही पुढील दहा दिवसामध्ये पूर्ण होणार असल्याचा विश्वास प्रशासनाकडून व्यक्त करण्यात आला. ग्रामीण भागात पूर्वशालेय शिक्षणासाठी अंगणवाडी सेविकांवर असल्याने रिक्त असलेल्या जागावर शासनाकडून भरती प्रक्रिया राबविण्याचे आदेश देण्यात आले होते. त्यानुसार जिल्हा परिषद स्तरावरून भरती प्रक्रिया राबविण्यात येत आहे. जिल्ह्यामध्ये चार हजार तीनशे पंच्याण्णव अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची पदे आहेत. त्यापैकी या भरतीमध्ये दोनशे दोन अंगणवाडी सेविका आणि चारशे नव्याण्णव मदतनीस पदासाठी भरती करण्यात येत आहे. जिल्ह्यामध्ये अंगणवाडीसाठीचे बावीस प्रकल्प आहेत. त्यापैकी तीन प्रकल्पांची भरती पूर्ण होऊन त्या सेविका आणि मदतनीस रुजू झाल्या आहेत. या पदासाठी किमान बारावी उत्तीर्ण अशी शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस भरतीसाठी शैक्षणिक अर्थ अर्हतेसह इतरही निकष तपासले जात आहेत. त्यामध्ये बारावीची टक्केवारी, पदवीधर, पदव्युत्तर आदी शैक्षणिक पात्रतेला गुणांकन केले आहे. याचबरोबर विधवा, अनाथ प्रवर्ग आणि अनुभवानुसार गुणांकन दिले जात आहे. अर्ज केल्यानंतर अर्जाची छाननी करून गुणवत्ता यादी लावण्यात येणार आहे. या यादीनंतर आक्षेप मागविण्यात येतात. यावर कोणाचा आक्षेप नसल्याने यादी अंतिम करून गुणांकानुसार त्यांना पदाच्या नियुक्तीचा आदेश पंचायत समिती स्तरावरून देण्यात येत.